VM news Marathi प्रस्तुत रणसंग्राम 2019 या कार्यक्रमाअंतर्गत सातारा लोकसभा मतदारसंघातील तरुण व वृद्धांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आहेत आमचे वाठार स्टेशनचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी. यावेळी 36 गावे व वाठार स्टेशन पंचक्रोशीतील असणाऱ्या ग्रामीण भागातील वृद्धांचा आणि तरुणांचा एकच कल होता की त्यांना खासदार म्हणून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हेच हवे होते. यामध्ये छत्रपतींच्या जनसंपर्काचा आणि वृद्धांशी असलेल्या नात्याचा फार मोठा वाटा असल्याचं चित्र दिसून आले. पाहुयात VM news Marathi प्रस्तुत रणसंग्राम 2019 शिवथर आणि अंबवडे गावातील.
VM News मध्ये आपले स्वागत आहे. मी मुकुंदराज काकडे. आज आपण सातारा लोकसभा मतदारसंघातील शेवटचे टोक असणाऱ्या अंबवडे येथे पोहोचलेलो आहोत. त्या संदर्भात आपल्याबरोबर या अंबवडे गावातील काय ग्रामस्थ आहेत, ते या लोकसभा मतदारसंघासंदर्भात काय मत व्यक्त करतायत, त्यांच्या समस्या काय आहेत, त्रुटी काय आहेत आणि ह्या लोकसभेकडे कशा पद्धतीने बघतात ते आपण या अंबवडे गावातील नागरिकांकडून जाणून घेऊया.
कोण बोलतो?
आता बाबा, आता लोकसभा लागली तर या लोकसभेसंदर्भात तुम्हाला उदयनराजे की नरेंद्र पाटील?
उदयनराजे.
उदयनराजे. उदयनराजेच का मग?
का ते सर्वत्र त्यांचं काम चांगल्या प्रतीचं आहे. समाज त्यांच्या पाठीशी आहे पूर्णपणे. त्यांचं कार्य अतिउत्तम प्रतीचं आहे. परंतु आत्ता सध्या उदयनराजांना आमचं एकच सांगणं आहे की पाण्याच्या समस्या ज्या आहेत,
उदयनराजांना आमचं एकच सांगणं आहे की.
पाण्याच्या समस्या ज्या आहेत उत्तर कोरेगाव उत्तर भागात, त्या त्यांनी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा. कारण आता सध्या पाण्याची एवढी टंचाई आहे की लोक पाण्यापासून फार वंचित आहेत. हां, लोक कळशा पाणी हांडे वगैरे घेऊन 2-2 3-3 किलोमीटर पाण्यासाठी हेलपाटे मारत असतात. तर उदयनराजा महाराजांना आमचं एकच सांगणं आहे की पाण्याच्या संदर्भातनं फुल प्रयत्न करून कोरेगावच्या उत्तर भागासाठी प्रयत्न करावेत, हेच आमची विनंती त्यांना.
तुम्ही काय सांगचाल? या बाबांनी सांगितलं की उदयनराजेंनी आम्हाला पाण्यासंदर्भात या अंबवडे आणि उत्तर कोरेगाव तालुक्याला सहकार्य करावं आणि मदत करावी, तर तुम्ही काय सांगचाल?
त्याच पद्धतीने त्यांनी ज्यांनी आमच्या मित्रांनी जे सांगितलं तेच पद्धतीने त्यांनी करावं. आणि आतापर्यंत जो पाण्याचा प्रश्न होता आणि पाण्याच्या प्रश्नाचा जो मोठा प्रॉब्लेम आहे, शेतकऱ्यांचा जो मोठा प्रश्न आहे तो पाण्याचाच प्रश्न आहे. आणि त्यांनी या उत्तर भागाला म्हणजे आमच्या टोकाला, हे जी टोक आहे या टोकाला जे अजून या ज्या पद्धतीनं पूर्वी लक्ष दिलं नव्हतं, पण आता इथून पुढे त्यांनी लक्ष द्यावं आणि हे या पद्धतीने सगळं काम करावं.
बर, आता आपल्या बरोबर काय तरुण युवक बी आहेत, काय मत व्यक्त करतायत नरेंद्र पाटील उदयनराजेंसंदर्भात ते जाणून घेऊया की लोकसभा मतदारसंघात या उदयनराजांनी नरेंद्र पाटील यांची काटेकी टक्कर मानली जाते, त्या संदर्भात आता तुमचं गाव आणि तुमचं मत कोणाला असेल?
उदयन महाराज.
उदयन महाराज. आणि उदयन महाराजांनाच का? विकासात्मक धोरणातून तुम्ही कसं बघता त्यांच्याकडे?
विकास तर एक जिल्हा म्हणून ते करतातच, पण विकासाच्या पलीकडे ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यांची प्रतिमा आहे. या जिल्ह्याला महत्व आहे फक्त उदयन महाराजांच्या मुळेच.
या जिल्ह्याला महत्व आहे फक्त उदयन महाराजांच्या मुळेच.
जिल्ह्याला महत्व आहे उदयन महाराजांच्याच मुळे.
हा.
मग नरेंद्र पाटील त्यांच्याबरोबर आता विरोधक उभे राहिलेत नरेंद्र पाटील, तर नरेंद्र पाटलांच्या बद्दल इथं कसं काय बघितलं जातं?
पक्ष म्हणून ज्याचा त्याचा विचार करणार, परंतु आम्ही महाराज म्हणून महाराजांचंच काम करणार, कोणी उभं राहिला तरी.
महाराजांचंच काम करणार. तुमचं काय मत राहील की आंबोड्याचा विकास गेल्या पंचवार्षिक मध्ये कसा होता आणि इथून पुढे कसा झाला पाहिजे?
महाराजांची कामं आमच्या गावात भरपूर झालेली आहेत.
हा,
महाराज हे एकच व्यक्तिमत्व असं आहे की सातारा जिल्ह्याला आराध्य दैवत मानलं जातं आणि आमचं फक्त मत महाराजांसाठी.
बरोबर.
बरोबर. आणि आमचं फक्त मत महाराजांसाठी. नरेंद्र पाटील नौका उमेदवार, उचलून आणलेला उमेदवार.
आम्हाला फक्त महाराज पाहिजेत. महाराजांसाठी आम्ही काही करायला तयार आहे, फक्त आमचं मत महाराजांसाठी.
पाण्यासाठी प्रयत्न करावे त्यांनी,
एक शैक्षणिक आणि युवकांच्या कामासाठी जर महाराजांनी इथून पुढं भरपूर कामं करावीत,
खास करून पाण्यासाठी.
खास तर पाण्यासाठी आहेच की.
बर. आणि आता तुम्हाला केंद्रात कोण आवडेल? पंतप्रधान बघायला कोणाकडे आवडेल, मोदीकडे का राहुल गांधींकडे?
नाही नाही, राहुल गांधी आम्हाला हवेतच. भाजप सरकार हे फसवं सरकार आहे.
भाजप सरकार हे फसवं सरकार आहे.
भाजप सरकार फसवं सरकार.
फक्त भाजप सरकार हे फक्त गाजर दाखवते, करत तर काहीच नाही, फक्त घोषणा आहेत, फक्त भूमिपूजन आहेत.
बरं बरं बरं
आम्हाला फक्त राहुल गांधी आणि आम्हाला फक्त महाराज पाहिजे, दुसरं कोण नको.
बरं, ठीक आहे. तुम्ही काय सांगताल याच्यावर?
त्यांना शिंदे बोला की, हो इकडे शिंदे बोला, बोला.
बरं, ठीक आहे, एक मिनिट. हा, तुम्ही काय सांगताल की उदयन महाराज का नरेंद्र मोदी? हे नरेंद्र पाटील?
उदयन महाराज.
उदयन महाराज. उदयन महाराजच का मग?
उदयन महाराज एकच व्यक्ती असा आहे की त्यांना कुठल्याही पक्षाचं घेणं देणं नाही, ते फक्त जनतेचा विचार करतात,
हा,
ते फक्त जनतेचा विचार करतात.
पक्षविरहित काम करतात, ना राष्ट्रवादी ना काँग्रेस. आजपर्यंत त्यांनी सातारा जिल्ह्यात प्रत्येक आमदाराला विरोध करत टोटल सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून समजला जातो, तरी सुद्धा त्यांच्या दारात गेलेला माणूस कुठलाही न हाताना म्हणजे कुठलंही न काम करता आलेला नाही, त्यांचं काम पूर्णत्वास नेलंय. फक्त महाराजांना अशी एक विनंती की आमच्यासारखे कार्यकर्ते जे काही राष्ट्रवादीच्या ह्याच्यात गुरफटलेत तर त्यांना ताकद देण्याचं काम महाराजांनी इथून पुढे करावं आणि कोरेगाव तालुक्याचा वसना वांगणा प्रकल्प जो आता राहिलेला आहे तो पूर्णत्वास न्यावा हीच विनंती त्यांना. आणि कोरेगाव तालुक्याचा वसना वांगणा प्रकल्प जो आता राहिलेला आहे तो पूर्णत्वास न्यावा हीच विनंती त्यांना.
कोरेगाव तालुक्याचा वसना वांगणा प्रकल्प जो रखडलेला आहे तो पूर्णत्वास न्यावा हीच महाराजांना या युवकांनी आणि या ग्रामस्थांनी माहिती दिली आहे. त्या संदर्भात आता आपण अंबवडे येथील या महत्वपूर्ण मोठ्या गावात, बाजारपेठेच्या गावात आपण ग्रामस्थांचे मत VM न्यूजच्या मार्फत जाणून घेतले आहे.
वारे चाललेले आहे निवडणुकीचे, रणधुमाळी चाललेली आहे निवडणुकांची. त्या संदर्भात आता आपली VM न्यूजची टीम शिवथर येथे या मोठ्या लोकसंख्येच्या गावात पोहोचलेली आहे. त्या संदर्भात आपण आता या शिवथर ग्रामस्थांशी आपण VM न्यूजच्या मार्फत संवाद साधत आहोत. त्या संदर्भात लोकसभा मतदारसंघासंदर्भात या शिवथर ग्रामस्थांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. बाबा, आता निवडणुकांचे मोठे वारे चाललेले आहे, लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मोठी चाललेली आहे. त्या संदर्भात आता उदयनराजे की नरेंद्र पाटील?
आमच्या भागात राष्ट्रवादीला जास्त लोकांचा कल आहे, त्यामुळे उदयन महाराज 100% निवडून येतील.
मग उदयन महाराजच का?
उदयन महाराज गरिबांचे नेते आहेत. उदयन महाराज गरिबांचे नेते आहेत तसे.
गरिबांचे नेते.
हां, त्याच्यामुळे उदयन महाराज 100% येणार.
बर,
कुणी कितीही काय हे करू द्या, पण उदयन महाराज येणार.
हा, बर. आणि गेल्या गेल्या पंचवार्षिक मध्ये काय समस्या होत्या शिवतरकरांना आणि या पूर्णपणे या मतदारसंघाला
आमच्या भागात गेल्या पंचवीसला ज्या समस्या होत्या त्या सगळ्या सॉल्व केलेल्या आहेत उदयन महाराजांनी.
सोडवल्या सगळ्या त्यांनी.
सॉल्व्ह केलेले आहे
वेळोवेळी आमच्या गावाला भेटी वगैरे देतात ते.
देतात. आणि या शिवथर ग्रामस्थांच्या समस्या काय आहेत, मूलभूत समस्या काय आहेत? पाणी म्हणा, रस्ते म्हणा किंवा शाळा किंवा काय अजून काय समस्या आहेत?
तसं आमचं गाव, शाळा, पाणी, रस्ते सगळे स्वयंपूर्ण आहे. तसं काय आमच्या गावाला कुठली कमतरता नाही.
स्वयंपूर्ण आहे. बरोबर, कमतरता नाही. तुम्ही काय सांगता? बरं, ठीक आहे, ठीक आहे.
सांग की काय आहे का आता?
बोला की.
बाबा तुम्ही सांगा, या शिवथर ग्रामस्थांचं मत काय या लोकसभा मतदार निवडणुका संदर्भात?
नाही. आता आता निवडून आले उदय महाराज तर डांबर गावाला करणं गरजेचं आहे बरं का.
हा हा हा
आणि कुठंतरी मग नळाची स्कीम आता चालू व्यवस्थित आहे, त्यात आणखीन सुधारणा करून थोडंसं झालं पाहिजे आणि फंड दिले पाहिजेत लोकांना. निवडून आल्यानंतर मग फंड पोचले पाहिजेत का नाही लोकांना?
फंड पोचलं पाहिजे. कसलं फंड पोचलं पाहिजे?
पोचलं म्हणजे कुठं गावाला मदत म्हणून निधी पाहिजे ना
हा, निधी निधी निधी.
सरकारी स्कीमा सरकारी असतील, सरकारी स्कीमा काय असतील ते सगळ्या मिळावे ते त्यांच्या हस्ते.
तुम्ही काय सांगताल? तुम्ही काय सांगताल? सरकारी स्कीम म्हणजे थोडक्यात थोडक्यात शिवतरकरांची ग्रामस्थांची पूर्णपणे मत हे उदयन महाराजांनाच राहील.
त्यांच्या कोट्यातनं मागणी आहे. हा हा.
उदयन महाराजांनाच राहील.
प्रश्नच नाही.
उदयन महाराज.
आता आपण लोकसभा मतदारसंघातील या शिवथर गावाला भेट दिलेली आहे. VM न्यूजच्या मार्फत ग्रामस्थांचा संवाद साधण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आपण ग्रामस्थांशी संवाद साधला तर या गावाचे पूर्णपणे मत हे आपल्याला दिसून येत आहे की महाराजांनाच आहे. कॅमेरामन पंकज.
लाल चालू झाला.
वारे चालले आहे निवडणुकीचे. आता आपण सातारा लोकसभा मतदारसंघातील या वाढे गावात पोहोचलेलो आहोत. त्या संदर्भात आता आपल्याबरोबर काही रिक्षा चालक आहेत की ते मत कोणाला देणार? या सातारा लोकसभा मतदारसंघातील आता अटीतटीच्या या सामन्यात उदयन महाराज आणि नरेंद्र पाटील यांच्या या सामन्यात रिक्षावाल्यांचे आणि साताऱ्यातील या चाकरमान्यांचे घेऊन जाणारे चाकरमान्यांना हे रिक्षावाले हे कसे मत आपले या समस्या कशा मांडत आहेत आणि मत कोणाला देणार आहेत हे आपण VM news संदर्भात आपण जाणून घेऊया. तुमचे मत कोणाला राहील, उदयन महाराज की नरेंद्र पाटील?
नरेंद्र पाटील.
नरेंद्र पाटील. त्या संदर्भात नरेंद्र पाटलांनाच का राहील?
कारण का ह्या खासदारांनी,
उदयन महाराजांनी,
उदय महाराजांनी किंवा कुठल्याही दुसऱ्या लोकप्रतिनिधींनी रिक्षावाल्यांची कसलीही दखल घेतली नाही. कुठल्याही जिल्ह्यामध्ये अजूनही रिक्षा स्क्रॅप करण्याची ऑर्डर नाही. फक्त सातारा जिल्ह्यामध्येच फक्त गाड्या स्क्रॅप करायची ऑर्डर चालली. त्यामुळं सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या रिक्षावाला भरडला जातोय.
रिक्षावाला पराडला जातो. बरोबर,
त्यासाठी आमचा त्यांना विरोधच राहणार.
उदयन महाराजांना विरोध राहणार. तुमचं काय मत आहे, रिक्षावाल्यांचा उदयन महाराजांना का विरोध राहील?
नाही, तसा विरोध नाही, पण स्क्रॅप ऑर्डर हे सरकारचा निर्णय आहे.
हा, सरकारचा निर्णय स्क्रॅप ऑर्डर आहे, त्याच्यामुळं मग तुमचं मत कोणाला राहील?
फक्त सातारा जिल्ह्यातच
रिक्षावाल्यांचं आता ह्यांनी सांगितल्याप्रमाणे नरेंद्र पाटलांना राहील, तर तुमचं मत कोणाला राहील, नरेंद्र पाटील का उदयन महाराज?
उदयन मग
उदयन महाराजांना राहील. मग त्यांनी आतापर्यंत गेल्या पंचवार्षिक मध्ये बी लोकसभेचे ते खासदार होते, तर त्यांनी काय समस्या आणि या इथल्या काय सोडवल्या का वाड्याच्या आणि या तुमच्या रिक्षावाल्यांच्या?
बऱ्याच बऱ्याच वेळा सहकार्य केले.
बऱ्याच वेळा सहकार्य केले आणि त्यांचं सहकार्य आहे.
हा, उदयन महाराज सहकार्य आहे. तुम्ही काय सांगताल?
नाही, महाराजांनाच मतदान असणार आहे आमचं. नाही, महाराजांनाच मतदान असणार आहे आमचं. महाराजांनी बऱ्याच वेळा आम्हाला सहकार्य केले, कारण पाठीमाग रिक्षावाले जे अडचणीत आले त्यावेळेस महाराज स्वतः धावून आले होते, त्याच्यामुळे आमचं मतदान महाराजांनाच असणार आहे.
हा हा, धावून आले. या वाडे फाट्यावरील रिक्षावाल्यांनी आपल्याला सांगितलेले आहे की या संदर्भात ज्यावेळेस रिक्षावाल्यांना काही समस्या येतात, काही त्रुटी जाणवतात आणि रिक्षावाल्यांच्या काही समस्या असतात, त्यावेळेस या रिक्षावाल्यांच्या हाकेला धावून फक्त उदयन महाराजच येतात. आता आपल्याबरोबर काय अजून रिक्षावाले आहेत, ते काय मत व्यक्त करतायत ते जाणून घेऊया.
माझं वैयक्तिक मत असं आहे, मी फक्त पक्षाकडे बघून मतदान करणार आहे. हे भाजप सरकारने स्क्रॅप ऑर्डर आणल्यामुळे रिक्षावाल्यांवर इतकी बेकार परिस्थिती आलेली आहे. आज रिक्षावाली फायनान्सचं लोन काढून रिक्षा वगैरे घेत आहेत. स्क्रॅप ऑर्डर फक्त साताऱ्यातला राबवण्यात आलेल्यामुळे रिक्षावाल्यांचं, हा सातारा जिल्ह्यात, हा त्यामुळं रिक्षावाल्यांचं बऱ्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
सातारा जिल्ह्यातच फक्त स्क्रॅप ऑर्डर राबवली.
त्यात अजून एक अशी गोष्ट झाली की भाजप सरकारने परमिट सोडल्यामुळे जे 50-50 रिक्षावाले व्यवस्थित जगत होते त्यांच्या पोटावर तर पाय आलेलाच आहे आणि नवीन परमिट सोडलेलं आहे त्या परमिटचं असे आहे ते परमिट सोडल्यामुळे 5 वर्षाला परमिट सोडलेला आहेच आणि नवीन त्यात
बाकीच्या जिल्ह्यात स्क्रॅप ऑर्डर निघाली नाही का?
नाही यंग
नाही नाही नाही.
मग सातारा जिल्ह्यातच फक्त निघाली का? तर सातारा जिल्हा भाजपच्या विरोधात असल्यामुळे.
तर यंग मुलांनी गाड्या घेतलेल्या आहेत, पण ते फायनान्सवर घेऊन आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जुन्या रिक्षा आणि आता परमिट सोडल्यामुळे अनेक रिक्षा वाढलेल्या आहेत.
हा,
त्यामुळे जो धंदा 300-400 रुपये होत होता जुन्या रिक्षावाल्यांना तेवढा न होता आता 100-200 रुपये होतो. आणि त्याच्यामुळे परिस्थिती अशी झालेली आहे की गाडीचा हप्ता भरायचा की घर चालवायचं का पोरांचं शिक्षण बघायचं, अशी परिस्थिती रिक्षावाल्यांना आलेली आहे. आणि भाजप सरकारने परमिट अजूनही बंद न केल्यामुळे रिक्षावाल्यांवर ही परिस्थिती आली. त्यात स्क्रॅप ऑर्डर निघाल्यामुळे आम्हाला नवीन रिक्षा घ्यायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे हप्ते आमच्या अंगावर, घर चालवायचं रिक्षा. आणि मी फक्त पक्षाकडे बघून सर्वसामान्यांचा पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या पक्षाकडे बघून मी भाजपचा निषेध करून काँग्रेसला मतदान करणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद. या रिक्षावाल्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे महाराजांनाच मतदान करणार आहे. का तर भाजपनं या आतापर्यंत स्क्रॅप ऑर्डर सातारा जिल्ह्यातच फक्त राबवलेलं दिसून येत आहे. कॅमेरामन पंकजसह मुकुंदराज काकडे, VM news Marathi.